तुम्हाला जर इडली dosa खायचं मन झालं असेल तर विचार न करता असा कुरकुरीत क्रिस्पी नाश्त्याची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. ह्या नाश्त्यामध्ये दही, सोडा, इनो काही न वापरता हा झटपट बनवला आहे. ह्या नाश्त्यामध्ये भरपूर प्रोटीन आणि फायबर आहे. तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे मी चणे आणि मूग भिजवून घेतले होते. तर जवळजवळ मी अर्धा कप मूग आणि अर्धा कप चणे रात्रभर भिजवून घेतले होते. आता आपल्याला हे दोन्ही एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायचं आहे. या ठिकाणी तुम्ही फक्त मूग किंवा फक्त तुम्ही चणेसुद्धा घेऊ शकता. आता ह्यामध्ये चार चम्मच रवा घालायचा आहे. इथे रवा कुठचाही तुमच्याकडे जो असेल तो घालायचा आहे. आता ह्यामध्ये एक हिरवी मिरची आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि एक दीड वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे छान मस्त असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सर बंद चालू करून इथे मी बारीक वाटून घेतलं आहे. तर हे बघा, छान मस्त असं बारीक वाटून झालं आहे. आता ह्यावरती आपल्याला झाकण ठेवून थोड्या वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पाच मिनिटात स्टफिंग बनवूया. तर स्टफिंगसाठी इथे मी पनीर घेतलं आहे. तिथे मी दीडशे ग्राम पनीर घेतलं आहे. असं हाताने थोडंसं कुस करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला एक छोटा कांदा बारीक चिरून, एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये पाव चम्मच लाल तिखट, पाव चम्मच काळी मिरी पावडर, एक छोटा चम्मच चाट मसाला घालायचा आहे आणि त्यानंतर मीठ घालायचं आहे आणि छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं स्टफिंग तयार झालं आहे. हे स्टफिंग जेव्हा तुम्ही dosa बनवाल तेव्हाच बनवून घ्या, कारण ह्यामध्ये मीठ घातलं आहे तर ह्याला पाणी सुटू शकतं. म्हणून जेव्हा dosa बनवायचा असेल तेव्हाच तुम्ही हे स्टफिंग बनवायचं आहे. आता आपण बॅटर बघूया. तर बॅटर छान मस्त असं सेट झालं आहे. ह्यामध्ये मी आणखीन पाणी घालणार नाहीये. तर हे बॅटर जास्त पातळ किंवा जास्त जाडसुद्धा झालं नाहीये. आता व्यवस्थित आपल्याला असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला इनो, सोडा काही न वापरता आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, बॅटर छान मस्त असं तयार झालं आहे. हे बॅटर आपल्याला पातळ किंवा जास्त घट्टसुद्धा नाही पाहिजे, एकदम परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे. आता तवा गरम करायचा आहे. तव्याला तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तवा तापला आहे तर ह्यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि छान टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे तवा छान नॉर्मल होईल. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे.
आता ह्यावरती एक चम्मच बॅटर घालायचं आहे. तर डोशाप्रमाणे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, छान मस्त अशी जाळी पडली आहे. आता dosa वरतून थोडासा असा कोरडा झाला की ह्यावरती आपल्याला वरतून तूप लावायचं आहे आणि छान पसरून घ्यायचं आहे. Dosa आपल्याला सगळीकडून भाजून घ्यायचा आहे. तर तवा आपल्याला असा सगळीकडून मागे पुढे करून घ्यायचा आहे, म्हणजे छान dosa आपला भाजून होईल. आता dosa असा छान मस्त भाजला आहे, अगदी अलगद असा हाताने उचलतो, हे बघा. तर छान मस्त असा आता पलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा थोड्या वेळासाठी भाजून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा छान मस्त भाजून झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जी स्टफिंग बनवली आहे ती घालायची आहे. तर इथे पनीरची स्टफिंग मी असे मध्ये घालते आणि छान मस्त असं आपल्याला डोसाप्रमाणे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे आपला dosa तयार झाला आहे. तर छान मस्त असा क्रिस्पी dosa तयार झाला आहे. आपण सगळी बाजूने छान मस्त भाजून घेतला आहे. तर छान मस्त असा क्रिस्पी असा dosa तयार आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते. तर तवा आधी आपल्याला तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे, थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅटर घालायचं आहे आणि, आणि डोशाप्रमाणे बनवायचं आहे. वरतून थोडासा कोरडा झाला की ह्यावरती तूप घालायचं आहे आणि सगळीकडून भाजण्यासाठी तवा मागे पुढे करायचा आहे आणि पलटायचा आहे. त्यानंतर स्टफिंग भरायचे आहे. तर इथे हा सुद्धा dosa तयार झाला आहे. छान मस्त असा क्रिस्पी dosa तयार आहे. तर इथे आपण चणा आणि मुगापासून छान मस्त असा क्रिस्पी dosa तयार केला आहे. यामध्ये इनो, सोडा, दही काही न वापरता असा मस्त असा हेल्दी असा नाश्ता तयार केला आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.